नमस्कार, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. 6 जानेवारी 2000 दिनाचा सोहळा मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये संपन्न झाला. सकाळ वृत्तपत्राचे या प्रतिष्ठित दैनिकाचे मुंबई आवृत्तीचे मुख्य वार्ताहर लेखक Vinod Raut यांना आज मुंबई मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार प्राप्त झाला. आज विद्याधर गोखले सन्मान आपल्याला प्राप्त झालेला आहे. माहिती प्रकारांना आपण काही मार्गदर्शन करू, नेमके आपण
महत्वाचं पुरस्कार म्हणजे लेखनासाठी मिळाला, त्याचा खूप आनंद आहे. अनेक वर्ष इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम केल्यानंतर प्रिंटमध्ये येऊन जे काही जे असं मोकळं झाल्यासारखं वाटतं किंवा जी अभिव्यक्ती आहे ती खूप लिखाणाद्वारे होते, त्यामुळे मला आनंद आहे. पहिल्यांदा लिखाणासाठी पुरस्कार आहे हा. आणि मी सर्वांना हे सांगू इच्छितो की बातमीदारी करताना चौफेर चौफेर पत्रकारिता करा, चौफेर बातमीदारी करा. एकही क्षेत्र म्हणजे एक बीट असेल ते मर्यादित राहू नका. सर्व गोष्टी करायला तुम्हाला वाटतं, त्यामुळे तुमचं एकच बीट नसलं पाहिजे, तुमचं सर्वच बीट असायला पाहिजे. मार्गदर्शन करण्यामुळे तुम्ही एवढा मोठा नाहीये. फक्त मला एवढंच म्हणायचं की त्या चौकटीत अडकून अडकून पडू नका, चौफेर पत्रकारिता करा. तुम्ही इथून न्यूयॉर्कपासून जगाची पत्रकारिता करू शकता, फक्त तुमच्या बीट पुरता मर्यादित राहू नका.
गेल्या वर्षी युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं, त्या युद्धापासून आपली पत्रकारिता चालू होती. त्याच्यानंतर इराणचे युद्ध असेल, वेगवेगळ्या विषयावर आंतरराष्ट्रीय दर्जाचे सगळे हे लिखाण करताना म्हणजे काय असतं की जगामध्ये काय लागतं, आंतरराष्ट्रीय स्तरावर काय होती, त्यावेळेला दोन्ही देशांच्या संबंधांना हिंदू होत असल्यामुळे सलामी जाणार नाही याची भीती पण असते. त्यामुळे
आपल्याला ते कन्फ्लिक्ट जे होतात त्याची पार्श्वभूमी माहिती असली पाहिजे. काही तुम्हाला युक्रेनचं युद्ध असेल, पॅलेस्टाईनचं युद्ध असेल, सिरिया असेल, तर तुम्हाला तुमचा अभ्यास घेतला पाहिजे. तुम्हाला जगाचं मॅपिंग जमलं पाहिजे. जर तुम्हाला त्याची पार्श्वभूमी जर माहिती असेल तर तुम्हाला ते युद्ध का होत आहे, त्याच्यापासून काय प्रॉब्लेम होईल हे कळतं. आता अनेकांना आजचा पत्रकार अनेकांना माहिती नाही की पॅलेस्टाईन वॉरमध्ये जवळपास 100पेक्षा जास्त पत्रकारांचं हत्या झाली इस्रायलने केली. त्याच्यातले 32 जे पत्रकार होते जे फार चांगलं काम करत होते त्यांना ते टिकून मारलं. खूप भयंकर असतं या सगळं. त्यामुळे आपल्याला चौफेर असला जगाचा हे सगळे आपण इथे लिहू शकता. त्याच्यातले अनेक बदल आहेत. म्हणजे आता पॅलेस्टाईनमध्ये जवळपास दुसऱ्या वर्षात युद्ध सुरू आहे. 47,000 लोक मारले गेले आहेत पॅलेस्टाईनमध्ये. त्याच्यामध्ये जवळपास 30,000 लहान मुलं आणि महिला आहेत. खरं तर हे युद्ध का संपत नाही? तर हे युद्ध संपत नाही ते लेबनानवर हल्ला गेला, तिकडे इराणवर हल्ला गेला. म्हणजे एक युद्धामध्ये मानवाची किती हानी होऊ शकते, तिथे हजारो लोक मरू शकतात आणि त्याचा रिलेट आपल्याला करता आला पाहिजे, त्यांचा दुःख आपल्याला मांडता आला पाहिजे. मी एक पत्रकार म्हणून फक्त माझं दुःख एवढंच नाही की माझ्या मुंबईत काय होतं. मला असं वाटतं की जसं आपल्या लहान मुलाच्या अवस्थेने सांगितलं की जगात मानवतावाद म्हणजे पत्रकारांनी मानवतावाद जोपासला पाहिजे. त्यामुळे पॅलेस्टाईनमध्ये रक्त सांडो की युक्रेनमध्ये रक्त सांडो, तुम्हाला त्याचा भाग झाला पाहिजे आणि तुम्हाला त्याचं बदल समजवता आलं पाहिजे. कारण सध्या जग एकमेकांशी खूप कनेक्ट आहे, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्यावर कुठेतरी होत असतो. त्याचा अभ्यास जर तुम्ही केला, ते नीट मांडता आलं पाहिजे, लोकांना ते कळलं पाहिजे की लोकांना हे युद्ध काय होतंय, याच्यात कुठला चांगला पक्ष आहे, वाईट पक्ष आहे, हे कळेपर्यंत हे सोपं आणि साधं तुम्ही लिहिलं पाहिजे. सुदैवाने आम्ही जो काही अभ्यास केला त्यामुळे मला हे सगळं मांडता येतं की मला खूप बरं वाटतं की आपण हे सगळ्या गोष्टी मांडू शकतो एवढा सोपं. पण मुंबई मराठी पत्रकार संघाचे सदस्य नसताना तुम्ही पुरस्कार प्राप्त केला हे नक्की कळलं. पहिले तर मला तुझी माफी मागायची आहे. तो हे होतं मी माझ्या दगड समोर मी पत्रकार म्हणून किती मोठा असले तरी ना ते कोणतरी मांडावं लागतं. आपले जे कार्यक्रम असतात ना ते कोणतरी टाळू लागतात. ते तू दिले, त्याचा पुढाकार घेतला, त्यामुळं तो पुरस्कार तुम्ही कितीही मोठे असाल काय घेत शकतो. म्हणजे राजकारण तुम्ही कोणतरी बनलं पाहिजे किंवा मराठीतून बनवा. आणि ते तिथे जाऊन मी विसरलो आणि मला असं वाटतं की मला छान वाटलं की हा पुरस्कार मला लेखनासाठी मिळाला आणि भूमिका मी लेखनासाठी मिळाला आणि तोही असा संपादकाच्या स्मृतीत मिळाला जो बाप माणूस होता, लेखक म्हणून, नाटककार म्हणून, गीतकार म्हणून, एवढ्या वेगळ्या माणसाचा पुरस्कार म्हणून माझ्यासारख्या माणसाला जो मला आनंद आहे आणि त्या पुरस्कारापर्यंत पोहोचवणारा तर मराठा पण मी विसरलो.
अत्यंत मोठ्या मनाचा पत्रकार आहे, आपला मार्गदर्शक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पत्रकाराकडून त्या पद्धतीचं काम करून घेणारा एक कडक शिस्तीचा पत्रकार आहे. बाहेरून कडक असला तरी तो आतून फणसासारखा आहे. या आपल्या पत्रकार बॉसला Vinod Raut यांना आपण शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर यशस्वी पादाक्रांत करो अशी त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. मुंबई येथून दिनेश मराठे, वर्ल्ड.